नमस्कार प्रेक्षकांनो, शिवा शिवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, शिवा गॅरेजवरती सगळ्या पाना गँगला बोलावून घेते आणि बोलते, त्या पक्याचं काय झालं, तुमच्या हाती लागला का तो? तेव्हा पाना गँग बोलते, नाही ना, तो निसटून गेला. आणि शिवा, हे तू काय केलंस? अगं तो पक्या तुझ्या हाती लागला होता, पण तेवढ्यातच दिव्यताईचा फोन आला आणि तू निघून गेलीस. अगं पण तू का निघून गेलीस? अगं एवढा तो आपल्या हातात सापडला होता, पण तू सगळीच माती केलीस. पण शिवा टेन्शन घेऊ नकोस, आमच्या हाती ना खूप मोठी गोष्ट लागली. तो पक्या काल घरी आला होता आणि त्याने बायकोला खूप मोठी रक्कम दिली आहे. तेव्हा शिवा बोलते, अच्छा, म्हणजे या कामासाठी त्याला कोणी ना कोणी पैसे देते आणि एवढी मोठी रक्कम देते म्हटल्यावर ती व्यक्ती कोण असणार आहे? तेव्हा पाना गँग जोरातच ओरडते, कीर्ती, ती व्यक्ती कीर्तीच आहे. तेव्हा शिवा बोलते, ठीक आहे, आपण काहीतरी करू. तो आत्ता जसा त्याच्या बायकोला पैसे द्यायला आला ना तसा नंतर सुद्धा येणार आणि तेव्हा आपण त्याला सोडायचं नाही, चांगलंच धरायचं, चांगलंच पकडायचं. बरं ठीक आहे, तुम्ही सगळे आता कामाला लागा आणि चंदन तू थांब, मला तुझ्याशी जरा बोलायचंय. पाना गँग तिकडून निघून जाते. चंदन मात्र तिथेच थांबलेला असतो. शिवा बोलते, चंदन आजपासून तू हे काम करायचं नाहीयेस, कारण कसं आहे, तू हे काम करतोस ना ते मला नाही आवडत आणि मेन म्हणजे दिव्याला आवडत नाही. तेव्हा चंदन बोलतो, पण मला आवडतं ना गं, तुमच्यासोबत राहायला वावरायला मला खूप आवडतं आणि माझं बॅकग्राऊंड ना ॲटोमोबाईलचं आहे आणि हे कामसुद्धा त्या संबंधित आहे, त्यामुळे मला हे काम करायला खूप मजा येते, जाम आवडतं. सो प्लीज शिवा, मला काम करू दे. तेव्हा शिवा बोलते, ते सगळं ठीक आहे, पण आता मी तुला जे काही सांगणार आहे ना ते नीट ऐक. अरे आज ना दिव्या सुसाईड करत होती आणि अशा प्रकारे घडलेला सगळा प्रकार ती चंदनला सांगते आणि हे ऐकून तर चंदनला धक्काच बसतो. तो विचार करतो, हीच गोष्ट मला दिव्याने काही दिवसांपूर्वी सांगितली होती आणि आज तीच गोष्ट तिने आज शिवाला सुद्धा सांगितली. असा सगळा विचार करून चंदन बोलतो, शिवा मला आता तुला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे आणि ती गोष्ट कळल्यावर तू काय करशील ते तर मला माहीत नाही, पण आता ती गोष्ट मी तुला सांगणारच आहे. मग आता काही एक होऊ दे, मला आता तुझ्यापासून काहीच लपवायचं नाहीये. शिवा, आत्तापर्यंत मी तुझ्याशी खूप खोटं बोलत आलो. तुला आठवतंय मी मध्यंतरी तुला सांगितलं होतं की तुझ्या वाढदिवसा दिवशी मी आणि दिव्या एकत्र होतो, ते खोटं आहे. आणि त्या दिवशी सुद्धा तिने सुसाईड करण्याचा प्रयत्न केला होता, अटेम्प्ट केला होता आणि तिनेच मला खोटं सांगायला सांगितलं होतं. ती मला म्हणाली की तू शिवाला सांग की आम्ही एकत्र होतो म्हणून, पण शिवा त्या दिवशी आम्ही एकत्र नव्हतो, मी तुला खोटं सांगितलं. आणि हे ऐकून तर शिवाला खूप मोठा धक्का बसतो. ती बोलते, पण दिव्या हे सगळं का करतीये? पण मला इतकं माहिती आहे या सगळ्याचं उत्तर ना दिव्याच मला देऊ शकते. एक काम करते, दिव्याकडे जाते आणि तिलाच विचारते हा सगळा काय प्रकार आहे. इकडे आपण पाहतो तर काय आशू ऑफिसवरती आलेला असो आणि तेवढ्यातच तिथे नेहा येते त्याच्यासाठी फुलं घेऊन.
आणि ते पाहून तर आशूचं डोकंच फिरतं. तो बोलतो, नेहा अगं आपण फक्त मित्र आहोत, नाही म्हणजे त्या पलीकडे तुझ्या मनात काय असेल ना तर मला आत्ता सांग. तेव्हा नेहा बोलते, आशू तू जरा वेडा आहेस का? आपण फक्त मित्रच आहोत, त्या पलीकडे काहीच नाहीये, आपलं सॉर्ट आहे, आपण फक्त मित्रच आहोत. तेव्हा आशू बोलतो, मित्रच आहोत ना मग ठीक आहे. इकडे आपण पाहतो तर काय, सीताई नेहाच्या आईला घरी बोलावते आणि बोलते, सुजाता तुला तर माहीतच आहे माझ्या आशूबरोबर काय घडलंय. आता मला फक्त इतकंच वाटतं की त्याचं आयुष्य मार्गी लागावं. आणि अशा प्रकारे जे काही घडलं ते सगळं सुजाताला सांगते आणि बोलते, सुजाता तुझी नेहा मला माझ्या आशूसाठी पसंत आहे आणि म्हणूनच मी तुला हे सगळं सांगितलं, कारण मला तुला आणि नेहाला अंधारात ठेवायचं नव्हतं. त्यामुळे तुम्ही दोघींनी आता विचार करा आणि तुमचा निरोप कळवा. सुजाता बोलते, तुला वाटतंय ना मग ठीक आहे, मी हे लग्न करायला तयार आहे, मी नेहाला तुला द्यायला तयार आहे आणि मला तर असं वाटतंय तुझ्या रूपाने तिला आईच मिळणार आहे आणि इतकं चांगलं कुटुंब मिळणार आहे. आणि हे ऐकून तर सीताई जाम खुश होते आणि बोलते, नेहाला मी सून नाही तर मुलगी म्हणून या घरात आणणार आहे. पण ते सगळं ठीक आहे ग, नेहाला कसं समजवायचं? तेव्हा सुजाता बोलते, त्याची तू काळजी करू नकोस, नेहाशी मी बोलते आणि तू तुझ्या आशूशी बोल. तेव्हा सीताई बोलते, बरं ठीक आहे, आपण दोघे पोरांशी बोलू आणि मग पुढे लग्नाच्या तयारीला लागू. इकडे आपण पाहतो तर काय, शिवा दिव्याकडे येते आणि तिला सरळ विचारते. ती बोलते, दिव्या आता मला खरं खरं सांग, माझ्या वाढदिवसाला तू कुठे होतीस? तेव्हा दिव्या बोलते, तुला किती वेळा सांगायचं, मी त्या दिवशी चंदन बरोबर होते. असं बोलून ती तिकडून निघून जाऊ लागते. पण शिवा तिचा हात पकडते आणि बोलते, दिव्या खोटं बोलू नकोस, मला चंदनने सगळं खरं खरं सांगितलंय, त्या दिवशी तुम्ही एकत्र नव्हता, तू चंदनला खोटं बोलायला का सांगितलंस, काय कारण आहे? दिव्या आता खरं खरं सांगणार तेवढं तर शिवा मूर्खपणा करते. ती बोलते, दिव्या म्हणजे तू परत आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलास? चंदनने मला सगळं सांगितलंय. आणि हे ऐकून दिव्या मनातल्या मनात बोलते, नशीब मी हिला सगळं खरं खरं सांगितलं नाही. खरंच शिवा, कुणी इतकंही इमोशनल फूल असू नये. अगं आपल्या पप्पांनी आपल्याला इतकं स्ट्रॉंग बनवलं आणि तू असं करतेयस. तू प्लीज हार मानू नकोस, प्रयत्न कर. आणि मग काय, ही नाटकी दिव्या लगेच शिवाला मिठी मारते. तर आता सीन चेंज होतो, रात्रीची वेळ असते. नेहाची आई नेहाच्या जवळ येते आणि बोलते, नेहा ते तुझं काम आहे ना ते जरा बाजूला ठेव, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचंय. मी आणि सीताने तुझं आणि आशूचं लग्न करायचं ठरवलंय आणि तसं आमच्यात बोलणं सुद्धा झालंय. आणि हे ऐकून तर नेहाला खूप मोठा धक्का बसतो. ती बोलते, काय? अगं आई तू जरा वेडी आहेस का? माझ्यात आणि आशूमध्ये फक्त मैत्रीच आहे आणि मी आशूला नवरा म्हणून कधीच इमॅजिन करू शकत नाही. तुला शेवटचं सांगते, माझ्या या लग्नाला कम्प्लिटली नकार आहे आणि पुन्हा हा विषय माझ्यासमोर काढायचा नाही. इकडे आपण पाहतो तर काय, सीताई सुद्धा आशूच्या खोलीत येते आणि बोलते, आशू मला तुझ्याशी जरा महत्त्वाचं बोलायचंय. मी तुझ्या बाबतीत फार मोठा निर्णय घेतलाय, मला असं वाटतंय तू नेहाशी लग्न करावंस. आणि हे ऐकून तर आशूचं डोकंच फिरतं. तो बोलतो, आई अगं तू काय बोलतीयस, तुझं तुला तरी कळतं का? बास आता खूप झालं, प्लीज तू इकडून निघून जा.
तेव्हा सीताई बोलते, आशू अरे जरा आधी विचार कर, विचार करून निर्णय घे. तेव्हा आशू बोलतो, या सगळ्यामध्ये विचार करण्यासारखं काहीच नाहीये. माझा या लग्नाला स्पष्ट नकार आहे आणि माझा हा निर्णय बदलणार नाही. तू प्लीज इकडून निघून जा, प्लीज निघून जा असं म्हणत असतो. सीताईचा मस्त असा अपमान करतो आणि तिची रूममधून हकलपट्टी करतो. इकडे आपण पाहतो तर काय, ही दिव्या चंदनवरती खूप चिडलेली असते. ती सरळ चंदनकडे येते काठी घेऊन आणि त्याला मारू लागते आणि बोलते, चंदन तुला इतक्या विश्वासाने मी एक गोष्ट सांगितली होती, तुला ती गोष्ट शिवाला सांगायची काय गरज होती? तेव्हा चंदन बोलतो, दिव्या अगं तुझ्या काळजीपोटी सांगितलं, अगं तू नको ते करायला निघाली होतीस, मग तू सांग मी काय करणार? तेव्हा दिव्या बोलते, हो का, आता ही गोष्ट जर तिने घरच्यांना सांगितली तर कितीला पडेल ते, किती महागात पडेल मला. आणि आजचा भाग इथे संपतो. तर पुढील दोन तारखेच्या प्रोमोमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, आज थर्टी फर्स्टची पार्टी असते. इकडे आता देसाईंच्या घरी सगळी लॉनमध्ये पार्टी करत असतात आणि तिकडे पाना गँगसुद्धा पार्टी करत असते. पण मांझा यावेळेस इकडे आलेला नसतो, तर तिकडे शिवाकडे गेलेला असतो. संपदा लगेच व्हिडिओ कॉल करते शिवाला आणि पाना गँगला शिवाला आणि पाना गँगला ती विश करते. तेव्हा शिवा बोलते, संपदा आशूला सुद्धा व्हिडिओ कॉलमध्ये घे ना, मला त्याला हॅपी न्यू इयर विश करायचं आहे. तेव्हा आशू व्हिडिओ कॉलमध्ये येतो. शिवा बोलते, आशू हॅपी न्यू इयर. तेव्हा आशू सुद्धा तिला हॅपी न्यू इयर विश करतो आणि त्याला व्हिडिओ कॉलमध्ये मांजा दिसतो. बोलतो, मांजा अरे तू तर इकडे यायला पाहिजे होतास, तू तिकडे काय करतोयस? तेव्हा मांजा बोलतो, मी आता पार्टी चेंज केली आहे, आता मी शिवाच्या बाजूने. इकडे आता घरातली प्रत्येक मंडळी शिवाला हॅपी न्यू इयर विश करू लागते, फक्त सीताईला सोडून. हे सगळं कीर्ती पाहते आणि आशूला बोलते, आशू बघतोयस ना, शिवाने आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याला स्वतःच्या बाजूने करून घेतलंय, पण आता तुला तिच्यावरती एक नवीन ऑप्शन हुडकून काढायलाच हवा, खणखणीत ऑप्शन हुडकून काढायला हवा. तेव्हा आता आशू नेहाशी लग्न करायला तयार होईल का हे बघणं रंजक ठरणार आहे.